तर मुख्यमंत्री Eknath Shinde आज तातडीच्या Nashik दौऱ्यावर आहेत. विविध व्यावसायिक आणि सामाजिक संस्थांशी संवाद साधणार आहेत. संध्याकाळी 6 वाजता पोलीस परेड ग्राउंडवर हेलिकॉप्टरने येतील. त्यानंतर संध्याकाळी 6:30 वाजता मनोहर गार्डन इथे शिक्षण संस्था चालक, त्यानंतर क्रीडा आणि अन्य संस्थांच्या प्रतिनिधींशी संवाद साधतील. रात्री 8 वाजता BLVD इथे उद्योजकांशी संवाद साधतील. मुख्यमंत्री शिंदेंसोबत उद्योगमंत्री उदय सामंत देखील यावेळेला उपस्थित असतील. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे. योगेश, अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांचा हा दौरा होतोय Nashik मध्ये, पूर्ण व्यस्त असणार आहेत मुख्यमंत्री. काय या सगळ्या दौऱ्याचं वैशिष्ट्य?
जर आपण बघितलं तर Nashik ची उमेदवारी ही उशिरानं जाहीर करण्यात आली होती. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना ऐनवेळी ही उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि त्यामुळे डॅमेज कंट्रोल जे काही झालेलं आहे ते करण्यासाठी आज मुख्यमंत्री Eknath Shinde तातडीने आज संध्याकाळी या ठिकाणी येते. म्हणजे
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
Nashik चे जे काही वेगवेगळे क्लास आहेत, म्हणजे आपण विविध क्षेत्रातले मान्यवर आणि सामाजिक संस्था या सर्वांशी ते बातचीत करणार आहेत. जवळजवळ 2 ते 3-4 तास ते Nashik मध्ये असतील. त्यांच्यासोबत उद्योग मंत्री उदय सामंतसुद्धा असतील. उद्योजकांच्या समस्या ते समजावून घेतील आणि एकूणच Nashik लोकसभेसाठी येणाऱ्या 5 वर्षामध्ये काय करायचं याबाबतची चर्चा या ठिकाणी होईल. आपण जर बघितलं तर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून Nashik ला ओळखलं जातं आणि याच बालेकिल्ल्यामध्ये अवघड झालेली जी परिस्थिती आहे महायुतीच्या उमेदवाराची, ती सांभाळण्याची परिस्थिती आता मुख्यमंत्र्यांवर आहे आणि मुख्यमंत्र्यांनी हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केला आहे. त्याचबरोबर आज दिंडोरीमध्ये सुद्धा ही लगबग प्रचाराची सुरू असेल आणि धुळ्यामध्ये सुद्धा ही लगबग पाहायला मिळेल. एकूणच उत्तर महाराष्ट्रातल्या प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या 4 मतदारसंघांमध्ये थंडावलेल्या आहेत, मात्र 3 मतदारसंघांमध्ये आजपासून सुरू झाल्या आहेत असं म्हणता येईल.
ठीक, योगेश, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.